पैसे राहतील ना येताना.
<laughs> इकडे आहे बघा निखिल. निखिल काय म्हणाला, आता चहाला सुद्धा, चहा प्यायला सुद्धा पैसे नाही. खूप भयानक अवघड परिस्थिती झालेली आहे.
जेवाय पैसे राहतील त्याच्यावर.
पाठीमागं आम्ही जिथं थांबलोय ते ठिकाण कुठलं आहे, सँडविच ज्यूस असं इथं दिले. आणि ह्या हॉटेलचं नाव पण तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो शक्यतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय करा, चॅनलला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि निक्स यात्रा नावाचं एक यूट्यूबवरती चॅनल आहे, त्याला पटकन जाऊन तुम्ही सगळीजण जर सबस्क्राईब केला तर लय बरं होईल. मागं आहे बघा निक्स यात्रा, खूप ब्लॉग करण्यासाठी कष्ट करत आहेत ते, त्यामुळे फटाफट करा. आणि माझ्याकडे आहे हा नेकबँड बोटचा, तुम्हाला दाखवतो. आत्ता जिथं थांबलोय ते ठिकाण आहे सँडविच ज्यूस नावाचं हॉटेल आहे. आणि इथं थांबून सध्या आमची जी गाडी आहे ती लॅबबॅक 5117 नंबरची जी गाडी आहे त्यातून आम्ही आलो आहे. आणि ऑलमोस्ट मला वाटतं एक तास दीड तास, तास दीड तास तरी बसलोय ना गाडीमध्ये. किती वेळ झाला?
काय करलायसा तुम्ही?
तास दीड तास बसलोय ना गाडीमध्ये आपण.
1 तास 11 वाजता गाडी सुटल्या, 12 वाजले.
हां, 11 वाजता बरोबर गाडीमध्ये बसलोय. आणि तुम्ही जेवत्याला व्हिडिओ आमचा बघितलाय. त्यानंतर 12 आत्ता वाजलेले आहेत. आता इथून पुढे गेल्यानंतर पुढच्या गोष्टी मी तुम्हाला सांगतो. आता सध्या काय करणार आहे, चहा पिणार आहे. थंडी जास्त आहे, एक कप चहा जर मिळाला तर एकदम जबरदस्त होऊन जाणार आहे. हे पटकन चहा घे रे. हो, चहा मिळाला आहे का चहा? कितीला आहे चहा?
दादा मोरावळा.
हा इथं घेतलेला चहा. आणि हॉटेल सीझन 24 नावाचं हॉटेल, तिथं आम्ही घेतलाय हा चहा. आता हा चहा इथं बसून पिणार, त्याच्यानंतर बाकीचं त्या हॉटेलमधून घेतला बघा चहा. अजून निक्स यायचा आहे चहा घेऊन. चहाच्या वाफा कशा सुटा लागल्यात तुम्ही ऑलमोस्ट बघू शकताय. आणि सगळ्यात महत्त्वाचं, एवढ्या थंडीत ट्रॅव्हल करायला लागलोय की तुम्हाला काय, हां काय नको आता सांगतो, एवढ्या थंडीत ट्रॅव्हल करायला लागलोय की तुम्हाला सांगायला नको. आणि चहा घेतलाय, चहा ठीक आहे, पण जसा चहा कोल्हापूरमध्ये मिळतोय त्या चहाची अपेक्षा इथं हायवेवर त्या कोणत्याही हॉटेलमध्ये आपण करू शकत नाही, सगळ्यात महत्त्वाचं. अदरवाईज जर सांगायचं झालं तर आज पिया पण नाही आहे माझ्याबरोबर, सोनिया पण नाही आहे माझ्याबरोबर, त्यामुळं या ब्लॉगमध्ये मी एकटाच दिसणार आहे तुम्हाला. पण मी एकटा आहे म्हणून तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. बाकीच्या गोष्टी खूप इंटरेस्टिंग गोष्टी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि चहा चांगला आहे, हा चहा आहे हा चहा 20 रुपयाला आहे. हा 20 रुपयाला चहा आहे, जो कुठनं घेतला आहे, हॉटेल सीझन 24 या ठिकाणी येऊन घेतला आहे. आणि गाडी इथं थांबणार आहे फक्त 15 ते 20 मिनिट, त्याच्यानंतर आम्ही निघणार आहे. अदरवाईज जर मागं जर बघितला तर अशा पद्धतीचा व्ह्यू आहे. इकडे इकडे टॉयलेट वगैरे आहे या हॉटेलच्या आसपास. आणि मिक्स आलाय चहा.
मला कॉफी मिळाली.
कितीला आहे चहा?
चहा 20, कॉफी 30. चहा संपलाय.
तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं एक इम्पॉर्टंट, चहा हा आहे 20 रुपयाला आणि तुम्ही घरातनं थर्मासमधनं जर चहा भरून आणला एक नंबर होईल.
चहा थर्मास मधनं ना.
कारण तुमचे नाही म्हटलं तर एक 10 कप चहा तुम्ही पिशीला. हे 20 रुपयाला एक कप चहा आम्ही घेतलाय. जखमारी झाल्या, ऑप्शन नाही. चला, बाकीच्या गोष्टी तुम्हाला मी नंतर सांगायचा प्रयत्न करतोच. आणि अदरवाईज सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला सारखं सांगत आलोय की चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा करा करा,
ते आपल्या पाठीमागे जे कर्नाटक Kolhapur KD आहे, कायम सतत काम बाहेर असते.
पटकन करावं, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि दुसरी गोष्ट काय आहे, एक लवकरच आपल्या चॅनलवरती एक गिवअवे येणार आहे.
ते चहा पण
आपले 5000 सबस्क्रायबर जे पूर्ण झालेले आहेत त्याच्यामुळं त्या बाबतीत एक गिवअवे करायचा जो ठरलेला होता, 5000 सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत, त्याचा एक लेटेस्ट जबरदस्त गिवअवे नक्कीच येईल.
चहा आणि कॉफी तर खूप महाग आहे, शक्यतो टाळा.
आणि गिवअवेचा सगळ्यात महत्त्वाचं, गिवअवेचा तुम्ही लाभ घेण्यासाठी काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करून आत्ताचा येणारा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओला फक्त लाईक आणि कॉमेंट करायला अजिबात विसरू नका.
जास्त थंडी असेल तर एखादा कप प्या. जास्त आहे.
लई महाग आहे. हे असं इंटरनल सरफेस हा असा आहे.
हे त्यामुळे क्लासला जायचं.
तुम्हाला माझी सीट दाखवतो. आणि ॲक्च्युली स्लीपरमध्ये आहे आम्ही. तुम्ही ह्याच्या अगोदरचा व्हिडिओ पाहिला असेल. ही आहे आमची सीट जिथं आम्ही बसलोय. ॲक्च्युली झोपून स्लीपर घेतले ना आज. अरे बापरे, खूप कष्ट करावे लागत आहेत एवढे व्हिडिओ तुमच्यासाठी बनवून. तुम्ही लोक व्हिडिओ बघताय, लाईक करताय, पण सबस्क्राईब नाही करत. ज्यांनी लोक सबस्क्राईब नाही केलेलं ना, पण पटकन त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. मी पुन्हा पुन्हा सांगतोय तुम्हाला. आणि कसे वाटतायत तुम्हाला आमचे व्हिडिओ हे नक्कीच सांगा. आणि पुढच्या स्टॉपला थांबल्यानंतर काय इंटरेस्टिंग सीन आहे बघू आपण.
ॲक्च्युली जिथं गाडी थांबल्या ते ठिकाण पण नाही माहिती सध्या. मी एका भाऊंना विचारले, बघू त्यांना तरी माहिती आहे का. आणि तुम्हाला डिटेल्स मी सगळ्या या व्हिडिओमध्ये देतच राहणार आहे. आणि नवीन जर असाल तर पटकन सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी तुम्हाला भेटतो डायरेक्ट विलेपार्ल्याला इथून गेल्यानंतर. कुठला आहे म्हणला?
वाघवाडीच्या मागे आहे, कामेरीच्या पुढे.
कामेरीच्या पुढे.
कामेरीच्या पुढे.
राईट, भाऊने आपल्याला एकदम बरोबर सांगितले बघा. कामेरीच्या पुढे आपण आत्ता आलोय आणि हीच ती गाडी ज्या गाडीनं आम्ही आलोय. बघू पुढे अजून जायचं आहे, त्याच्यानंतर मी तुम्हाला बाकी सगळ्या गोष्टी काही आहेत त्या तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणारच आहे. आणि